गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. हा संदेश पूर्णपणे ऐका, मध्येच वगळू नका, कारण हा परमेश्वर शक्तीने तुमच्यासमोर पाठविला आहे. कारण यामध्ये श्रीपाद प्रभूंनी तुमच्यासाठी काही आशीर्वाद पाठवले आहेत, ते स्वीकार करा. स्वीकार असल्यास होय स्वीकार आहे असे टाईप करा आणि आपल्या एस सी मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एका व्यक्तीचे जीवन तणावपूर्ण होते. त्याचे संपूर्ण आयुष्य तणावात आणि चिंतेत जात होते. जणू काही तो जीवन जगत नसून ताणतणाव जगत आहे. लग्न होईपर्यंत त्याला लग्नाचा ताण आला होता. लग्न झाल्यावर बायको आणि घरखर्च चालवण्याचा टेन्शन सुरू झालं. मुले झाल्यानंतर त्यांच्या शिक्षणाचा खर्च वाढला होता. त्यामुळे या शिक्षणाचा आणि संसाराचा विळखा त्याच्यावर पडला होता. अशा अनेक कारणांमुळे त्याच्या मनात सतत चिंता आणि तणाव असायचा. त्याला या तणावातून मुक्ती हवी होती. मग एके दिवशी त्याने काही बौद्ध भिक्षू आपल्या घरासमोरून भिक्षा मागताना पाहिले. त्या सर्व बौद्ध भिक्षूंच्या चेहऱ्यावर अपार शांती आणि आनंदाचे भाव होते. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता आणि तणाव अजिबात दिसत नव्हता. ते सर्व खूप आनंदी आणि प्रसन्न दिसत होते. त्यांना पाहून त्या माणसाला वाटले, भिक्षूंच्या जीवनात कदाचित तणाव नसतो आणि आनंदी जीवन जगण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. म्हणून एके दिवशी तो घर सोडून संन्यासी झाला आणि गुरूंचा शिष्य झाला. पण ताणतणाव हे काही गाव आणि शहर नाही की ते मागे टाकून राहता येतील. त्या व्यक्तीला मानवी मनाच्या जीवनाचा त्याग करून शिष्य जीवनाचा अंगीकार करूनही त्याला आराम मिळाला नाही. तो तणाव आणि चिंतेनेही भरलेला होता. आता नवनवीन कामांमुळे त्यांच्या आयुष्यात तणाव निर्माण झाला होता. आश्रमाचे नियम पाळण्याचा ताण, शिकवण घेण्याचा ताण, रोज गुरूंची आज्ञा पाळण्याचा ताण, भिक्षेचा ताण आणि सर्व शिष्यांमध्ये स्वतःला सर्वोत्तम सिद्ध करण्याची स्पर्धा हे वेगळं टेन्शन. काही दिवस सर्व काही सुरळीत चालले होते, पण नंतर त्याला आपल्या कुटुंबाची आठवण येऊ लागली. त्याला काळजी वाटू लागली. आपल्या सांसारिक जीवनात तसेच संन्यासी जीवनातही तणाव आहे असे त्याला वाटू लागले. तेव्हा त्याला वाटले की दोन्ही ठिकाणी तणाव आहे. कुटुंबासोबत राहण्याचं टेन्शन आहे, तसेच आश्रमात राहण्याचं सुद्धा टेन्शन आहे. दोन्ही ठिकाणी तणाव असताना मी माझ्या कुटुंबासोबतच का राहू नये? या सगळ्याचा विचार करून त्याने आश्रमातून पळून जाण्याचा निर्णय घेतला. एकदा तो आश्रमातून पळत होता, परंतु त्याच वेळी गुरूंनी त्याला पाहिले आणि त्याला ओरडले. ते म्हणाले, तू ज्याच्यापासून पळत आहेस तो तुझ्यासोबत आहे, मग या सर्वांपासून पळून काय उपयोग? किती दिवस असाच धावत राहणार?
गुरूंचा आवाज ऐकून ती व्यक्ती थांबली आणि म्हणाली, गुरुदेव, माझे जीवन तणावाने भरले होते आणि त्या तणावातून मुक्त होण्यासाठी मी इथे आलो, पण इथेही माझा ताण कमी झाला नाही, म्हणून मी माझ्या सांसारिक जीवनात परत जात आहे. गुरु म्हणाले, ते ठीक आहे, तुम्ही परत जाऊ शकता, पण किमान आतील टेन्शन तरी सोडा. ऐहिक जीवनात परत जाणार आणि मग टेन्शन घेऊन परत फिरणार, मग इथे येऊन काय उपयोग? यावर तो तरुण म्हणाला, गुरुदेव, हे शक्य आहे का? असे होऊ शकते की माझ्या आयुष्यातील सर्व ताण नाहीसा होईल? गुरु म्हणाले, का नाही, अगदी शक्य आहे, पण यासाठी तुला एक गोष्ट करावी लागेल. ते काम तू करशील का? तो म्हणाला, हो गुरुदेव, टेन्शन कमी होण्यासाठी तुम्ही जे सांगाल ते काम मी करेन. पुढे गुरु म्हणाले, तू जा आणि अशा व्यक्तीला शोध ज्याच्या जीवनात कोणत्याही प्रकारचे तणाव किंवा चिंता नाही. जर तू अशा व्यक्तीला माझ्याकडे आणले तर मी तुझ्या आयुष्यातून तणाव आणि चिंता कायमचे दूर करेन. गुरूंचे म्हणणे ऐकून त्या व्यक्तीला खूप आनंद झाला. गुरूंची पुढे आज्ञा घेऊन तो तिथून अशा व्यक्तीच्या शोधात निघाला ज्या व्यक्तीला आयुष्यात कसलीही चिंता किंवा टेन्शन नसेल. तो अनेक गावांत फिरला, अनेक शहरांत फिरला, अनेक माणसे त्याला भेटली, पण अशी एकही व्यक्ती त्याला मिळाली नाही जो तणाव आणि चिंतांपासून मुक्त आहे. जेव्हा त्याने लोकांना तणाव आणि चिंतांबद्दल विचारले तेव्हा लोक गंभीर झाले आणि त्यांच्या जीवनातील समस्यांबद्दल त्यालाच सांगायला लागले. इतक्या समस्या वाढलेले की जणू या जगात त्यांच्यासारखा त्रासलेला आणि तणावग्रस्त दुसरा कोणीच नाही. त्याने सकाळपासून संध्याकाळपर्यंत शोध घेतला, मात्र पूर्णपणे तणावमुक्त असलेली व्यक्ती त्याला सापडली नाही. मग त्याला एका ज्ञानी माणसाने सल्ला दिला, दारू पिणारा या जगात एकमेव अशी व्यक्ती आहे ज्याच्या आयुष्यात कोणतीही चिंता किंवा तणाव नसणार, म्हणूनच तुम्ही दारुड्या माणसाला शोधा. त्या व्यक्तीचे खूप शोध घेता असा मद्यपी सापडला जो सतत दारूच्या नशेत असायचा. त्याने दारुड्याला विचारले, मी ऐकलंय की तुमच्या आयुष्यात कोणतीही चिंता नाही, तणाव नाही, हे खरे आहे का? त्या दारुड्याने त्याला उत्तर दिले की ताण म्हणजे काय मला माहीत नाही. हे ऐकून त्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्याला वाटले, दिवसभर मेहनत करून शेवटी मला तो माणूस सापडला ज्याला मी शोधत होतो. तो असा विचार करत होता तेवढ्यात तो दारुडा पुन्हा बोलला, मला फक्त एवढीच चिंता आहे की मला माझी दारू कुठून मिळेल, दारूसाठी पैशांची व्यवस्था कुठून होईल. तुमच्याकडे पैसे आहेत का? मी माझ्या पत्नीकडून सर्व पैसे काढून घेतलेत, पण तुम्ही काही करू शकता का? हे ऐकून त्या व्यक्तीला धक्काच बसला. त्याचा सर्व आनंद नाहीसा झाला. आता दिवस मावळणार होता आणि अंधार पडणार होता. त्यामुळे तो एका मंदिराच्या व्यासपीठावर बसला आणि अतिशय निराश होऊन तो विचार करू लागला की या जगात कोणीही तणावमुक्त नाही.
तेवढ्यात एक लहान गरीब मुलगा त्याच्या जवळ आला आणि म्हणाला, खूप भूक लागली आहे, काही खायला मिळेल का? त्या मुलाकडे बघत तो म्हणाला, तुझ्यासारख्या लहान मुलाच्या आयुष्यात जेव्हा काळजी आणि टेन्शन असतं तेव्हा मोठ्यांची काय अवस्था असेल? बाळ म्हणाले, महात्माजी, चिंता आणि टेन्शन नाही, फक्त भूक आहे, काही खायला मिळेल का? त्याने मुलाकडे पाहिले आणि अचानक खूप आनंदी झाला, जणू काही त्याला मिळाले असावे. त्याने आपल्या पिशवीतून काही अन्न काढून त्या मुलाला दिले आणि सरळ धावत गुरूंकडे गेला आणि म्हणाला, गुरुदेव, खूप शोध करूनही मला असा एकही माणूस सापडला नाही जो तणावमुक्त असेल, त्याला आयुष्यात कोणतीही चिंता नसेल. ज्यांच्याकडे पैसा नाही अशा प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही चिंता असतात. त्याला पैशांची काळजी आहे. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला अधिक पैसे कमवण्याची काळजी आहे. ज्याच्याकडे प्रेम नाही, जो प्रेमासाठी खूप आसुसला आहे त्याला प्रेम पाहिजे असते. ज्याच्याकडे काम नाही तो काम मिळावे म्हणून त्रस्त आहे, तर ज्याच्याकडे काम आहे तो कामाने त्रस्त आहे. जगातील प्रत्येक मनुष्य प्रत्येक परिस्थितीत कोणत्या ना कोणत्या कारणामुळे त्रस्त आहे आणि धकाधकीचे जीवन जगत आहे. अशा प्रकारे त्यातून सुटका होणे शक्य नसल्याचे दिसते. गुरु म्हणाले, तणावातून मुक्ती मिळणे शक्य आहे, पण त्यासाठी काहीतरी करावे लागेल. यानंतर गुरुदेव काही ओले लाकूड गोळा करून त्याच्यासमोर ठेवतात आणि म्हणतात, या लाकडांना आग लाव. तो व्यक्ती त्याला आग लावण्यासाठी खूप मेहनत घेतो, पण त्याला आग लागत नाही. तर तो गुरुदेवांना म्हणतो, गुरुदेव, ही लाकडे तर ओली आहेत म्हणून ती पेटत नाही, मग यातून आग कशी निर्माण होणार? गुरु म्हणाले, मग आता काय करणार? तू लाकूड सुकेपर्यंत वाट पाहशील की आता काय करायचं याची चिंता करत बसणार? या लाकडाला तर आग तर लागत नाही ना, तू काळजी करून ते लाकड सुकणार, किंवा तू थोडे प्रयत्न करून सुकी लाकडे गोळा करून आग लावशील. गुरुदेव, तुम्हीच म्हणता की प्रत्येक गोष्टीत काही ना काही काळजी, चिंता असते. गुरु म्हणाले, चिंता कशातही नसते, तर ती तुमच्या आत, तुमच्या मनात असते. आणि जिथे चिंता आणि तणाव असतो तिथे यश मिळणे अवघड होऊन बसते. आणि जेव्हा यश मिळत नाही तेव्हा आपण कधीच चिंतेत आणि तणावात जातो. यावर तो तरुण म्हणतो, गुरुदेव, जर सर्व कार्य आपल्याप्रमाणे होऊ लागले तर मग आपण चिंता आणि काळजी का करणार? गुरु म्हणाले, माणसाच्या मनात चिंता आणि तणाव तेव्हाच निर्माण होतो जेव्हा त्याची परिस्थिती आणि मानसिक स्थिती वेगळी असते. म्हणजेच त्याला दुसरे काहीतरी हवे असते, पण त्याला दुसरेच काहीतरी मिळते. म्हणूनच जर एखादी व्यक्ती आपली परिस्थिती आणि माणूस यांच्यात समन्वय स्थापित करण्यास शिकली तर तो तणावमुक्त होईल.
तरुण म्हणाला, पण हे कसं शक्य आहे? गुरु म्हणाले, जेव्हा आपण कोणतीही घटना स्वीकारतो तेव्हा ती स्वीकारून मग ती घटना आपल्याला ताण देऊ शकत नाही. अपघातात अपंग झाल्यासारखे लोक सुरुवातीला खूप चिंतेत आणि तणावग्रस्त असतात, कारण त्यांनी त्यांचे अपंगत्व अद्याप स्वीकारलेले नसते. पण हळूहळू तो स्वतःचं हे रूप स्वीकारतो, मग तो काळजी करत नाही आणि अपंग असल्याचा त्यांना इतका त्रास होत नाही जेवढा त्यांना सुरुवातीला होत होता. आयुष्यात काही समस्या येतात आणि काही समस्या आपणच निर्माण केलेल्या असतात. वास्तवात असताना फक्त विचार करून ती समस्या अस्तित्वात नाही. तरुण म्हणाला, गुरुदेव, मला काही समजले नाही. गुरु म्हणाले, तू तुझा संसार सोडून इकडे आलास. तरुण म्हणाला, कारण माझ्या आयुष्यात खूप तणाव होता. गुरु म्हणाले की इथे तुमच्या जीवनात कोणतेही टेन्शन नाही. तरुण म्हणाला, इथेही टेन्शन आहे. गुरु म्हणाले, तू सतत विचार करत बसू नकोस की माझ्यासोबत वाईट का घडते. मी पळून गेलो नाही तो ते करू शकणार नाही. सर्व लोक वाईट आहेत असे झाले तर माझ्या मते ते घडेल. त्याला फार कष्ट करावे लागले नाहीत. हे विचार आणि कल्पना तुमच्या मनात सतत येत नाहीत का? तरुण म्हणाला, गुरुदेव होय, अगदी असेच घडले. जेव्हा मी गुरुबंधूंसोबत आश्रमात राहिलो तेव्हाही आणि मी घरात असतानाही. गुरुदेव म्हणाले, समस्या ही तुमची चिंता आहे. त्या काल्पनिक घटनांचा विचार करून तुम्ही विनाकारण स्वतःमध्ये एक तणाव निर्माण केला आहे, जे तुमच्या आयुष्यात कधीच घडू शकले नाही. त्यांचा नुसता विचार करून तुम्ही चिंतेत राहता, टेन्शनमध्ये जगता. ज्या दिवशी तुम्हाला समजेल की जीवनात समस्या आहे आणि त्यावर उपायही आहे आणि त्या विचाराने कामासाठी काम करावे लागेल, तर त्यावेळी एकच निकाल लागेल. मग त्या दिवसापासून तुमच्या आयुष्यात कोणताही तणाव नसेल. तरुण म्हणाला, गुरुदेव, तुमचे म्हणणे अगदी बरोबर आहे. मला मंदिराबाहेर एक मूल दिसले. जेव्हा मी त्याला विचारले तुझ्या आयुष्यात चिंता टेन्शन आहे का, तेव्हा तो म्हणाला, ना चिंता ना टेन्शन, फक्त भूक आहे. त्यावेळी भुकेची समस्या त्याला समजली आणि त्यावेळी त्यावर उपाय म्हणजे अन्न, जे तो माझ्याकडे मागत होता. मी त्यावेळी ते समजू शकलो नाही. मित्रांनो, ज्या कामामुळे तणाव आणि चिंता निर्माण होत आहे ते काम पूर्ण करा. तणाव आणि चिंता आपोआप संपतील. ही फक्त एक छोटी गोष्ट आहे जी आपल्याला समजत नाही. प्रिय भक्तांनो, हा स्वामी संदेश आपल्याला कसा वाटला? आवडल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करा. या व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि असेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन स्वामी संदेशासह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.